हे वर्ष संघाचं शताब्दी वर्ष आहे. तर थेट शाखेवर न येणारे असा मोठा जो समाज आहे त्याच्यामध्ये आपण काही परिवर्तन अपेक्षित धरतो. शाखेवरती ते होत असतं, संघाच्या शाखेवर. आरोग्य भारतीने काही विचार केला की संघटनात्मक याच्यामध्ये जोडलेले आपण सर्व आहोत, तर आपल्यामध्ये हळूहळू ते गुण विकसित होतात, त्याच्यामुळं आपल्या जीवनशैलीमध्ये बदल होतो, जीवनामध्ये बदल होतो. पण जे संपर्कात येतात आपल्या, त्याला आता थेट लाभार्थी असं म्हणू शकत नाही, पण संपर्कित आपले जे उपक्रम चालतात, सेवा उपक्रम असतील, अन्य उपक्रम असतील, तर या याच्यातनं येतात, त्यांच्यामध्ये जर आपण काही परिवर्तन अपेक्षित करणार असू तर काही बिंदूंचा विचार करायला पाहिजे. त्यामुळे माझ्याकडे 4 बिंदूंविषयी आलेलं आहे आणि ते चर्चात्मक व्हावं अशी अपेक्षा आहे. तुम्हाला किंवा मला जागा ठेवण्यासाठी असेल ते, पण ती आपण चर्चा एका बिंदूला साधारणपणे 10 मिनिटं मिळू शकतात, त्यामुळे आपण त्याविषयी थोडं हे करावं. पहिला बिंदू जो आहे यातला तो आहे कुटुंब प्रबोधनाचा. आज जर आपण देशाचा विचार केला, आपलं आहेच आहे, स्वस्थ व्यक्तीनंतर स्वस्थ परिवारच आहे, आणि त्या स्वस्थ याच्यामध्ये आपण सगळं घेतलेलं आहे. आयामामध्ये आपण शारीरिक, मानसिक घेतलं आहे, आध्यात्मिकही घेतलेलं आहे, सामाजिकही घेतलेलं आहे, ते सगळे आपण आयाम घेतलेले आहेत. तर तो जो संस्काराचा सगळ्यात छोटं एकक जे आहे ते कुटुंब आहे. बाकी संघटना वगैरे सगळं ते मोठी एकक आहे, पण सगळ्यात छोटं एकक जर असेल तर ते कुटुंब आहे. त्याच्यानंतर शाळेचा क्रमांक लागतो. म्हणजे पूर्वी शाळेत हेच शिकवलं का असं घरी विचारायचे, आणि घरी हेच शिकवलं का हे शाळेत विचारायचे. त्यामुळे शिकवण्याची जबाबदारी या दोघांची प्राथमिक याच्यामध्ये येते. त्यामुळे या याच्यामध्ये आपण जे परिवर्तनाचा छोट्यात छोटं एकक आपण त्याला म्हणतो, ते स्वतःपासून सुरुवात केल्यानंतर छोटं एकक येतं, ते आपलं येतं कुटुंबाचं. काय करू शकतो आपण? भोजन हे जर आपण संदर्भ घेतला तर भोजनामध्ये आपण काय करू शकतो? कमी वेळ आपल्याकडे.
कुटुंबाने एकत्र भोजन करावं सगळ्या सदस्यांनी.
हा, एकत्र एक तरी भोजन दिवसातलं जे आहे, सकाळचं का संध्याकाळचं, बहुतेकांना संध्याकाळचं सोयीचं असू शकतं, सकाळी सगळ्यांना जायची गडबड असते त्याच्यामुळे, पण एक जेवण एकत्र करायला पाहिजे. का करायला पाहिजे, तर मोठा अंतर किती आहे जर आपण बघितलं तर परदेशातली जी संकल्पना आहे ती आत्ता आपल्या भारतामध्ये पण पाय रोवायला लागलेली आहे. ती काय आहे, तर घरामध्ये किचन नसतं.
आता हे स्विगी, झोमॅटो हे जे प्रकरण आहे, अशा याच्यावरून फक्त मागवायचं आणि ते जेवण करायचं, काय अवस्था होत असेल आपण समजू शकतो. म्हणजे बाकी जर ह्याचा भोजनाचा परिणाम जर मनावरती होत असेल आणि शरीरावरती होत असेल, ते प्राथमिक पोषणाचं असेल तर काय होऊ शकतं. मग बाकीचं पुढचं तयार करतानाचं प्रेम आणि हे ते सगळं, तर ते गॅसची जाहिरात होती, प्रेम तुम्ही वाढा असं या ह्याच्यात, म्हणजे तयार आम्ही करतो, प्रेम तुम्ही. तर हे जे तयार करतानाच्या भावना आहेत त्या तर सगळ्या वेगळ्याच आहेत. म्हणजे एक जेवण सगळ्यांचं एकत्रित व्हावं ही आपण क्रियान्वयनासाठी आपण म्हणतो, तो आग्रह आपण सगळ्यांनी धरला पाहिजे. दुसरा भाग त्यातला आपण म्हणतो तो आहे भजन. आता हे भजन म्हणजे आपल्या डोळ्यासमोर येतं, त्याच्यात आपण काय करू शकतो आणि कशासाठी.
दिवसभरातल्या घडामोडींची चर्चा एकमेकांशी विचारपूस.
अच्छा, ती चर्चा म्हणून आपल्याला परिवार बैठक म्हणून घ्यावी लागेल. परिवार बैठक म्हणजे काय, तर आपण एकत्रित रोज एकाच घरात राहतो ना, मग एका घरात जरी राहत असू तरी वेगवेगळे काही विषय आपले वादाचे असू शकतात, धोरणात्मक ठरवण्याचे असू शकतात परिवार म्हणून. तर हे सगळे विषय चर्चा करण्यासाठी परिवार बैठक आपल्याला आठवड्यातनं एकदा ती परिवार बैठक आपल्याला करायला पाहिजे. तो हा संदर्भ आहे. पण भजन म्हणून काय, तर आपल्या डोळ्यासमोर हरिपाठ येईल किंवा बाकी काही येईल, पण आपल्याला आरती, आध्यात्मिक आपली जी उन्नती आहे त्याच्यासाठी आपल्याला, कारण अनेक संकटं ज्यावेळी येतात त्यावेळी आपल्याला वाचवणारं त्याच्यातून आणि ट्रॅकवरती ठेवणार, मार्गावरती ठेवणारं जे आहे ते हे अध्यात्म असतं. त्याच्यासाठी आपल्याला आपण रोज एक काहीतरी ठरवून घ्यावं त्यातलं आणि ते देवासमोर आपण करावं, त्याला भजन म्हणून. ते जेवणाच्या आधी, आता ते शुभं करोती हे आपल्याला पक्क माहिती आहे, पण आता शोधावं लागतं की ते असं किती घरांमध्ये संध्याकाळी शुभं करोती होतं. त्याचा परिणाम तर खूप मोठा आहे, आपण जाणवतो. तर एक काहीतरी आपल्याला भजन या स्वरूपामध्ये घरामध्ये करणं आवश्यक आहे. तिसरं आहे भाषा. काय करू शकतो?
वयानुसार बदलेल कदाचित. छोटी मुलं असतील तर एकत्र पुस्तक वाचन करा. एकच पान वाचा, एक पॅरेग्राफ तू, एक पॅरेग्राफ मी, घरातली जी मंडळी असतील ती. कारण का वाचन आणि भाषा आणि वाचन, आणि सध्या मी शाळांमध्ये काम करते तर माझ्या असं लक्षात आलंय की रीडिंग आणि रायटिंग स्किल हे मुलांचं अतिशय हॅम्पर झालंय. का झालंय, कशासाठी झालंय, हा मोठा रिसर्च आहे, त्याच्याबद्दल आपण इथे नाही बोलू. पण एक छोटं पुस्तक घेऊन सगळ्यांनी मिळून वाचणं.
त्यातले बाकी सगळे हे सोडून द्या, पण भाषा याच्यावरून आत्ता काय चालू आहे आपण सगळ्यांना जाणतो, आपल्याला त्या याच्यामध्ये पडायचं नाहीये. पण किमान काही भाषा आपली मातृभाषा म्हणून ती आपल्याला जर समजा एक तास एकही मातृभाषेशिवायचा शब्द न येता बोलायला सांगितलं तर आपली तयारी आहे का? हा पहिला भाग. म्हणजे ती तर पक्की असली पाहिजे. कुठल्याही जगातल्या भाषेतला शब्द हा आपल्या मातृभाषेमध्ये काय असतो हे आपण जाणून घेतलं पाहिजे. सावरकरांचे प्रयत्न आपण जाणून आहोत त्या संदर्भात. दुसरं आहे की एक राष्ट्रभाषा म्हणून आपल्याला हिंदी यायला पाहिजे आणि आंतरराष्ट्रीय भाषा म्हणून आपण इंग्रजीचा विचार करू शकतो. शिवाय आपल्या शेजारच्या प्रांतामध्ये असणारी एखादी भाषा आपल्याला येणं आवश्यक आहे, तर आपली भांडणं होणार नाहीत. नाहीतर सीमावाद आणि हे सगळं त्याच्यामध्ये आपण जाणून आहोत की काय त्याचं. तर भाषेच्या बाबतीमध्ये आपल्याला एवढं तरी करता यायला पाहिजे. अनेक प्रयोग काही जणांनी केलेले आहेत, म्हणजे 3 दिवस फक्त मातृभाषेमध्ये संवाद, 2 दिवस फक्त हिंदीमध्ये संवाद, 1 दिवस फक्त इंग्रजीमध्ये, 1 दिवस फक्त संस्कृतमध्ये, असं करणारी कुटुंब आहेत. त्यानं तेवढ्या भाषा आपल्या समृद्ध होतात, पण किमान मातृभाषा आपली समृद्ध व्हायला पाहिजे. भूषा म्हणजे काय? वेश. हा
पारंपरिक आपली वेशभूषा जपली पाहिजे.
हा. आता काय आहे की बाकी सगळं इकडं बघा आणि इकडं बघा, त्याच्यातला आपल्याला लगेच फरक जाणवू शकतो. ज्यावेळी आपले सण आहेत त्यावेळी तरी आपला परंपरागत वेश काय आहे तो आपल्याला घालता यायला पाहिजे आणि तो आपला दिसला पाहिजे. किमान किमान एवढी अपेक्षा आपण सगळ्यांकडनं करू शकतो की सण जे आपले आहेत, ते उत्सव जे आहेत त्यावेळी आपला पारंपरिक वेश जो आहे, मंगलवेश आपण ज्याला म्हणतो, तो आपल्याला घालता यायला पाहिजे आणि तो दिसला पाहिजे. एवढं आपण वेशभूषेच्या बाबतीमध्ये म्हणू शकतो. भवन, भवन म्हणजे घर. पटकन नाही, दुसरं कोणीतरी, नाहीतर मग तुम्ही 1 2 3 4 5, हा सांगा. तुम्हीच म्हणला.
आपल्या घराचं पावित्र्य आपण जपायला हवं आणि घराचं जी आपण म्हणजे प्रवेशाचं द्वार म्हणतो त्याला पण म्हणजे कुणी स्वस्तिकाचं हे करणार, कुणी रांगोळी काढणार, कुणी प्रवेशद्वाराची पूजा करणार, ती संस्कृती जपली पाहिजे.
अगदी कोकणातल्यासारखं घर करता येणं अवघड आहे, कारण आता किचन आणि हे शेजारी शेजारी असतं, तसं त्या ह्याच्यामध्ये कुठं तिथलं किमान 100 पावलाचं अंतर आपण जाणून आहोत. पण आपल्याला संस्कारयुक्त घर करता येईल ना, की एखादा मनुष्य बाहेरून आल्यानंतर त्याला त्या घरामध्ये काय दिसावं, प्रवेशद्वाराशी काय दिसावं, घराच्या समोर भिंती दारात आत गेल्यानंतर काय दिसावं, भिंतीवरचे तस्विरी फोटो काय असावी, त्याचा काय परिणाम आहे, हे तर आपल्याला आपण करू शकतो ना, की आलो येऊन गेलेल्यावरती संस्कार करेल अशा प्रकारचं आपलं घर असलं पाहिजे. बाकी तर आहेच आहे की मग स्वच्छता त्यातली घरातली आपल्या त्याचाही संस्कार आहे, त्या स्वच्छतेचाही संस्कार आहे. तर आपल्याला किमान काही गोष्टी त्या घरामधल्या प्रभाव टाकणाऱ्या आणि संस्कार करणाऱ्या आपल्याला अधिक काळ राज्य करायचं असेल तर यांच्या स्वविषयीचा अभिमान आपल्याला संपवला पाहिजे. आणि तो जोपर्यंत आपण संपवत नाही तोपर्यंत या देशावरती अहर्निश आपल्याला राज्य करणं शक्य नाही. कारण प्रचंड अभिमान यांच्यामध्ये त्या सगळ्या गोष्टींचा भरलेला आहे, त्यांच्या लक्षात आलं. आणि मग त्यांनी कशा कशाचा अभिमान तोडला हे जर आपल्या लक्षात आलं तर तो अभिमान आपल्याला परत जागृत केला पाहिजे. मग आपण इतिहासाची पुस्तकं बघा आणि मग कसं आपल्याला पारतंत्र्य आणि गुलामीतलं जीवन होतं ते आपल्याला इतिहासानं शिकवलं, ते आपल्याला लक्षात येऊ शकतं. भाषेच्या बाबतीत मधलं काय आहे ते आपल्याला लक्षात येऊ शकतं. आपल्या देशाविषयी अभिमान असलेल्या स्थळांविषयीचं काय होतं ते आपल्याला लक्षात येऊ शकतं. मग आपल्याला इंग्रजांनी आपल्याला कशा कशापासून तोडलं हे जर आपण विचार केला तर ते सगळ्याविषयीचं प्रेम पुन्हा जागृत करणं म्हणजे स्वविषयीचं प्रेम जागृत करणं. हे खरं म्हणजे नकारात्मक आहे, कारण इंग्रजांनी जे तोडलं त्याविषयी आपण विचार करायचा. खरं म्हणजे आपल्याला माहिती असायला पाहिजे की आपली ताकद ही कशामध्ये आहे आणि आपल्याला भविष्य काळामध्ये हे आपलं राष्ट्र टिकवून ठेवायचं असेल तर कुठल्या गोष्टींचा अभिमान आपल्याला जपला पाहिजे. तो जो सगळा अभिमान आहे ना, तो सगळा स्वचा अभिमान आहे. म्हणजे एक त्यातलंही आपण एक तुम्हाला आयुर्वेदवाला आहे म्हणून गोष्ट सांगून ठेवतो की जर्मन लोकांनी आज जर्मनीमध्ये आयुर्वेदाचा खूप प्रचार प्रसार आहे, ते खूप अभ्यास करतात त्याचा. आत्ताची जी पिढी आहे त्यांच्या हे लक्षात येणार नाही की जर्मन लोक एवढा अभ्यास का करतात, म्हणजे ते भाषांतरित ग्रंथ पण घेत नाहीत. आम्ही संस्कृत शिकतो आणि आम्ही वाचतो, आमचा आम्ही वाचतो असं म्हणून शिकतात. पण जर्मन लोकांनी संस्कृतचा अभ्यास का सुरू केला हे जर लक्षात आलं तर त्याचं एक कारण असं होतं की भारताचा अभिमान जर समजा घालवायचा असेल तर तो कशात आहे हे जर कळायचं असेल तर त्यांची सगळी ग्रंथसंपदा संस्कृतमध्ये आहे, ती आपण वाचल्याशिवाय यांचा अभिमान नेमका कशात आहे आपल्याला कळणार नाही. त्याच्यासाठी त्यांनी संस्कृतचा अभ्यास सुरू केला. आपलं सुदैव म्हणा असं आहे की त्यांना त्याच्यातलं हे कळालं आणि ते त्यांना गोडी त्याची लागली, त्याच्यामुळे तो विरोध करायचा त्यांच्यामधला आत्ता तरी दिसत नाहीये.
त्यामुळं ह्या याच्यामध्ये आपण स्वचा विचार करताना आपण कशाचा विचार करायचा हे आपल्या लक्षात येऊ शकतो. तिसरा बिंदू आहे तो पर्यावरण. याच्यामध्ये आयामामध्येच आपल्या आहे, पण त्याचा विचार करताना आपल्याला एक पंचमहाभूत जी आहेत त्यांचा विचार करावा लागतो. त्यातलं एक महाभूत आहे ते जल आहे. कसा विचार करू शकतो? काय विचार करायचा पर्यावरणाचा आपण लक्षात. आज पर्यावरणाची स्थिती काय दिसते तुम्हाला, की कुणालाही तुम्ही पर्यावरणाचं काय समस्या आहे असं विचारलं तर कुणी अगदी मुलांपासून मोठ्यांपर्यंत खेडेगावामध्ये शहरामध्ये कुठेही जावा तो सांगेल ग्लोबल वॉर्मिंग हा शब्द त्याचा पाठ आहे, की तापमान गतीनं वाढतंय त्याचं आणि त्याचे दुष्परिणाम सगळ्या याच्यावरती दिसतात. पण ते नेमकं तुझ्या कुठल्या गोष्टींमुळे वाढतंय म्हटलं की मग जरा गडबड आहे, मग सांगता येणं अवघड आहे, कारण त्याचा माझ्याशी काही संबंध आहे असं वाटत नाही, हे दुर्दैव आहे. तर आपल्याला नेमकं जलसंदर्भामध्ये काय करता येऊ शकतं, काय करायला पाहिजे? पाणी, जल म्हणजे पाणी.
वापरण्यायोग्य पाणी जे आहे ते जपून वापरावे, वेस्टेज कमी करा.
प्रत्येकाने एक झाड लावावं, म्हणजे आपल्याला पर्यावरणाची हवा.
हा ठीक आहे, म्हणजे ते हे आता हा ठीक आहे, आपण गोळा करू आधी. हा ठीक आहे, बस.
त्याच्या दोन तीन गोष्टी आहेत. एक सांडपाण्याचा निचरा, आपलं जे घरचं वेस्ट आहे ते ड्रेनेज जाते, ते आपल्या बागेला जातं. दुसरं रेन वॉटर हार्वेस्टिंग करणं, ज्याला आपण पावसाचं पाणी साठवून.
हा ठीक. एक पहिला आपण विचार करू की पाणी वाया कुठे कुठे जातं. थोडक्यात म्हणजे आपल्याकडे वेळ फार कमी आहे.
बाहेर कुठे गेलो किंवा घरामध्ये पण प्यायला देताना पाणीच कमी द्यावं किंवा हॉटेलमध्ये किंवा बाहेर कुठे गेलं तर बाटली एकतर पाणी पूर्ण संपवून ठेवावी किंवा त्याचं जेवढं हवं असेल तेवढंच द्यावं.
एक की कुणालाही प्यायला देताना उष्ट पाणी परत पिलं जात नाही, त्याच्यामुळं ते देतानाच एवढं दिलं पाहिजे की 4 वेळा द्यावं लागलं तरी चालेल, पण 3/4 पाणी वाया घालवू नये. हा
ब्रश करताना, दाढी करताना टॉयलेटचा फ्लश वापरताना.
हा नळ सोडून आपण जे करतो ते नळ बंद करा, वाया जाण्याचा दुसरा. तिसरा, मग वाया कुठे जातं हे आपल्या लक्षात येऊ शकतं. एक सगळ्यात चांगली लावण्यासारखी शिस्त जी असते ना ती म्हणजे ज्यावेळी नळाला पाणी असतं त्यावेळी चालू केलेला नळ बंद होऊ शकतो, पण ज्यावेळी नळाला पाणी नसतं त्यावेळी चालू केलेला नळ बंद व्हायची शक्यता कमी असते. त्यामुळे घरातनं बाहेर पडताना नळ बंद करणं, लाईटची बटणं बंद करणं ही खूप चांगली सवय आहे, ती लावून घेतली पाहिजे.
दुसरं आता वाचवता म्हणजे अडवता कुठे येऊ शकतं, एक वाया कुठे जातं लक्षात आलं. हा
ग्रामीण भागामध्ये पाणी आणि पाणी जिरवा अशी एक नवीन स्कीम निघालेली आहे. तर प्रत्येक ठिकाणी पाझर तलाव जे असतात ते पाझर तलाव जर पाण्याने भरले तर आसपासच्या विहिरींना आणि जे मी आमची शेती करतो आहे, एका ठिकाणी आमच्या ठिकाणी पाझर तलाव, मोठा पाझर तलाव आहे, त्याच्यामध्ये 500 एकर टोटली एका एका पाझर तलावाखाली 500 एकर जमीन भिजती आहे. तर मी तूर वगैरे करतो आहे, गहू करतो आहे. आता ग्रामीण भागामध्ये काम करत असताना तो एक माझा अनुभव आलेला आहे.
ठीक आहे. पाणी हा विषय आपल्याला पर्यावरणातला लक्षात आला. आता महानगरपालिका क्षेत्र जी आहे त्या ठिकाणी रेन वॉटर हार्वेस्टिंग असल्याशिवाय त्या इमारतीला परवानगी देत नाही. आपल्या इमारतीवर पडणारं पाणी जे आहे ते आपल्याला साठवता यायला हवं. पर्यावरणातला दुसरा आहे जो म्हणजे अमेरिकेमध्ये एका तळ्याच्या पाण्यामध्ये डायबेटीसच्या औषधांचा मात्रा त्या तळ्याच्या पाण्यात सापडली. त्याचं कारण काय, तर ही औषधं जी बाहेर टाकली जातात ती त्याच्यामुळे पाणी दूषित होतं. एक भाग पाणी वाचवणं आहे, दुसरा पाण्याचा संग्रह करणं आहे, पाणी वाया कमी घालवणं आहे. तसं पाणी दूषित होण्यापासून जलस्रोत वाचवणं हे सगळं आहे. म्हणजे म्हशी नदीच्या पाण्यात धुण्याचं प्रमाण आजही आम्हाला बघायला मिळतं. तर ते हे आपल्याला पूर्वीची लोकसंख्या होती त्यावेळचं आणि आत्ताचं ह्याच्यामधला फरक आपल्या लक्षात यायला पाहिजे. आणि पाण्याचे स्रोत जे आहेत ते आपल्याला कमीत कमी ठेवता यायला पाहिजे. इलेक्ट्रिक गॅजेटचा एक मिनिट,
एक मुद्दा मला महत्त्वाचा वाटतोय. <clears throat> RO बऱ्याच ठिकाणी वापरले जातात. RO plants आहेत गल्लोगल्ली. आता अलीकडं 5 रुपयात 20 लिटर वगैरे पाणी विकतात लोक. तर ते RO तयार करताना 80% पाणी जे आहे त्यातलं ते सडा मारतात लोक रस्त्यावर. तर बऱ्याच ठिकाणी मी बघितलंय की ROचं पाणी वापरताना 80% पाणी वायाच जाते आणि 20% फक्त वापरात येते. तर त्याच्यावर काही सरकारी बंधनं आणावीत किंवा आपल्याकडून काही करता येत असेल तर करा.
हे आपण आपल्या हातातलं जे आहे ना त्याचा विचार पहिल्यांदा करूया. त्यामुळं आपण सवयी ज्या आहेत ना त्या सगळ्या आपण नीट लावून घेऊया. सोलर एक आपल्याला या ह्याच्यामध्ये करता येणं शक्य आहे. आज सोलरचं कसं असतं की 1 kVचं सोलर तुम्ही लावू नका, कारण त्याच्यापेक्षा लाईटचं बिल जे आहे तुमचं त्याला तुम्हाला ते परवडणार नाही. पण पर्यावरण म्हणून त्याचा विचार केला तर ते खूप परवडतं सोलर जे आहे ते पर्यावरण म्हणून. त्यामुळं प्रत्येकाने हे सोलर करावं असा आपण आग्रह त्याच्यामध्ये धरू शकतो, त्याचा उपयोग आहे. मगाशी जसं झाडं लावायचं जे सांगितलं ते या ह्याच्या बाबतीमध्ये पावसापासून ते नदीचं पाणी दूषित न होण्यापर्यंत या झाडांचा उपयोग असतो. ती योग्य ठिकाणी योग्य पद्धतीनं झाडं लावणं हे आपल्याला करता येऊ शकतं.
डिटर्जंट किंवा केमिकल्स आहेत जी स्वच्छतेसाठी वापरतो, त्याच्याऐवजी बायो एन्झाईम्स आपल्याला घरी तयार करून त्याचा वापर करता येऊ शकतो. बायो एन्झाईम्स कशी तयार करायची याचं प्रशिक्षण आपल्याला देता येऊ शकतं. तिसरा भाग त्यातला आहे तो भूमीचा आहे. याच्या बाबतीमध्ये फार कमी लक्ष दिलं जातं, पण भूमी प्रदूषित होऊ नये म्हणून आपल्याला पर्यावरणाची काळजी घ्यायला त्याच्यात ही जी खतं जी आहेत, जैविक खतांचा वापर, रासायनिक खतांचा वापर करू नये, जैविक खतांचा वापर करावा हे आपल्याला, कारण एकदा जलप्रदूषण, हवा प्रदूषण आणि भूमी प्रदूषण हे असू शकतं. जसं हवेचं प्रदूषणही आहे तेही आपल्याला थांबवता यायला पाहिजे. आता विमानतळावर वगैरे सिगारेट ओढणाऱ्यांसाठी वेगळी व्यवस्था असते, पण आपल्याला सार्वजनिक या सगळ्या हवेचा जो आहे ना तो सुद्धा पोत टिकवून ठेवणं आणि ते शुद्ध हवा ठेवणं हे आपल्या गरजेचं आहे. तसं प्लास्टिक हा मोठा विषय आहे, त्याच्याविषयी जागरूकता आपल्याला करायची. आपण गणेशोत्सवामध्ये आता म्हणतोय की पॉलिथिलीनचा वापर तुम्ही करू नये. अनेक ठिकाणी आता घरगुती गणेशोत्सवामध्ये ते सुरू झालेलं आहे. सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये पण ते असं आहे की आता प्लास्टिकचा वापर जेवढा कमी करता येईल तेवढा कमी करावा. पूर्वीच्या सारखं कापडी थैल्या किंवा तेल किंवा अशा गोष्टींसाठी, मोकळ्या गोष्टींसाठी आपण भांडी घेऊन जाणं हे आपल्याला करता येऊ शकतं. डिस्पोजलचा वापर करू नये हे आपल्याला करता येऊ शकतं.